mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल I डीवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. ज्योतिरावांविना फुलेवाडा सुना वाटत होता. शिवचरित्र वाचून प्रभावित झालेले ज्योतिराव शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी रायगडावर गेले होते. रायगडावरून ज्योतिराव शिवसमाधीचं दर्शन घेऊन परतले तेव्हा सांजेची वेळ होती. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदही होता आणि रागही. काटेरी झुडपाड, मातीच्या ढिगाड बुजली गेलेली शिवरायांची समाधी दिसल्या क्षणी माझ्या माझ्या डोळ्यात पाणी आलं. तिथली रानफुलं गोळा करून समाधीवर वाहिली. शिवबांच्या समाधीवर माथा टेकवून या थोर राजाला वंदन केलं. ज्योतिरावांचं बोलणं थांबलं. सगळीकडे स्तब्धता होती. मलाही ग्राम जोशाच्या वागण्याचा संताप आला. इतक्यात बाहेरून आवाज आला, तात्यासाहेब आहेत का घरात? आम्ही दोघांनी बाहेर डोकावलं तर सखाराम परांजपे, ज्ञानबा ससाने, धोंडीराम ही मंडळी दारात उभी होती. खुंटीला टांगलेली बाराबंदी अंगात अडकवत ज्योतिरावांनी त्यांना बैठकीच्या खोलीत बसायला सांगितलं. ज्योतिराव रायगडावरून परतले म्हणून विचारपूस करायला ही मंडळी आली होती. काय झालं? झालं का शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन? तात्यासाहेब, कसा झाला रायगडचा प्रवास? माहुरात मुक्काम झाला असेल. ज्ञानबा. ज्योतिराव बाराबंदीचे बंद बांधत म्हणाले, प्रवास चांगला झाला. शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन झालं. शिवाजी महाराजांच्या समाधीची दुर्दशा मला बघवली नाही. मला सांगितलेला सारा वृत्तांत ज्योतिरावांनी त्या तिघांनाही कथन केला. ज्योतिरावांचं सारं बोलणं ऐकून सखाराम परांजपे म्हणाले, राजे शिवाजी हे महाराष्ट्राचे जन्मदाते आहेत. भटाबामणांची पेशवाई जगली ती शिवरायांच्या कृपेने. शिवाजी राजांनी मिळवलेली प्रतिष्ठा, पैसा पेशवाईनं आपल्या कब्जात घेतला. पेशव्यांनीच शिवाजी महाराजांच्या समाधीची काळजी घ्यायला हवी होती.
सखाराम, हे तू बोलतोस? होय ज्योती, मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करणं सोपं नव्हतं रे. शिवाजी राजांच्या पराक्रमापुढं मीही नतमस्तक होतो. मी ब्राह्मण असलो म्हणून काय झालं? ब्राह्मण खूपदा चुकले रे. सखारामचं बोलणं ऐकून मी, ज्योतिराव, ज्ञानबा, धोंडीराम स्तब्ध झालो. अरे सखाराम, माझ्या मनात आग आहे, आग. माझं काळीज जळतं रे भटा बामणांच्या या असल्या हरामखोर वागण्यानं. बामणांच्या कपटी आणि दुटप्पी वागण्याचा संताप येतो. शूर मराठ्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापलं, पण त्या भट रामदासाला शिवाजी महाराजांचा गुरु करून हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचं श्रेय ब्राह्मण आपल्या पदरात पाडून घ्यायला धडपडले. म्हणे दादोजी कोंडदेवांचे शिवाजी महाराज हे शिष्य. अरे पाण्यातल्या माशाला पोहायला शिकवावं लागत नाही. शौर्य पराक्रम शिवाजी महाराजांच्या रक्तातच होता. शिवाजी राजांना घडवलं ते केवळ जिजाऊंनी. हम्म स्वराज्य स्थापनेचे श्रेय एका स्त्रीला देणं यांना जमायला हवं की, हो ना? हे शिवाजी राजे मोहिमेवर असताना या एकट्या स्त्रीनं राज्य सांभाळलं. अरे ज्योती, मला वाटतं गो ब्राह्मण प्रतिपालक ही पदवी सुद्धा ब्राह्मणांनी आपल्या स्वार्थाखातर रचली असावी. शिवाजीराजांनी कधी जातीभेद केला नाही, रयतेचा राजा होते ते. मग गो ब्राह्मण प्रतिपालक हे बिरुद हास्यास्पद वाटतं. म्हणजे समदा इतिहास खोटा की काय? धोंडीरामनं न राहून विचारलं. अरे आपलं जातीश्रेष्ठत्व कायम राहावं म्हणून बामणांनी आपल्याला हवे तसे ग्रंथ रचले. त्या काळी लिहिणारे केवळ ब्राह्मणच होते. स्वराज्य स्थापनेनंतर कधीतरी शिवाजी महाराजांना हा रामदास भेटला असेल. तो खरंच भेटला की नाही याची शंकाच आहे, कारण कोणताही सबळ पुरावा नाही. रामदासासारखा अट्टल वेदांती कुणब्यांच्या एका राजाचा गुरु हा विरोधाभास माझ्या बुद्धीला पटणारा नाही. राजे शिवाजी गो ब्राह्मण प्रतिपालक नव्हते, तर ते कुणब्यांचे राजे होते. गोरगरीब दीन दुबळ्या रयतेचे राजे होते. ज्योतिरावांचं बोलणं ऐकून सारे विचारमग्न झाले. एक दीर्घ सुस्कारा टाकत सखाराम परांजपे म्हणाले, नाही, ब्राह्मणांना असा खोटा इतिहास लिहिल्याबद्दल प्रायश्चित्त भोगावं लागणार आहे. ज्योती, तुझ्यासारखे जिज्ञासू आणि बुद्धिप्रामाण्यवादी लोक इतिहास जेव्हा पडताळून पाहतील आणि खरं खुरं सत्य जेव्हा समोर येईल तेव्हा मात्र ब्राह्मणांचं काही खरं नाही. सखाराम, अगदी मनातलं तुला सांगतो, माझा संताप ब्राह्मण वृत्तीवर, त्यांच्या कपटी आणि दुटप्पी डावपेचांवर आहे रे. ब्राह्मण जातीशी माझं वैर नाही.
ज्योती, मी तुला लहानपणापासून जाणतो रे. तुझा राग ब्राह्मण जातीवर नाही तर ब्राह्मणी स्वार्थी प्रवृत्तीवर आहे. हे मलाच काय, माझ्यासारखे अनेक ब्राह्मणांनाही ठाऊक आहे. तुझा राग ब्राह्मण जातीवर असता तर तुझ्या शाळांच्या कमिटीवर आठ पैकी सात ब्राह्मण नसते. सखाराम, मला समाधान वाटतं की माझी तगमग तळमळ निदान तुला तरी कळते. तूच बघ, ब्राह्मण सुधारक फक्त ब्राह्मण समाजातच सुधारणांची कामं करत आहेत. मीच नाही तळमळलो तर मग माझे हे शूद्राती शूद्र बांधव कधी सुधारतील? हजारो जन्म, हजारो पिढ्या त्यांना ब्राह्मणांचे गुलाम म्हणूनच राहावं लागेल. म्हणूनच मला वाटतं जातीपातीला सुरुंग लावायचा असेल तर शिक्षण हाच एकमेव उपाय आहे. नंतर बराच वेळ विविध विषयांवरील गप्पा रंगल्या. मीही माझघरातील कामे आवरली, मुलांना जेवायला घातलं, मुले निजलीही. बैठकीच्या खोलीत डोकावलं. वाटलं दिवसभर प्रवास करून आलेले ज्योतिराव निजले असतील. ते सारे आल्यामुळं गप्पा गोष्टीत बराच वेळ गेला होता. खोलीत समयीचा उजेड होता. मी डोकावलं तर काय, ज्योतिराव मग्न होऊन लिहित बसले होते. धनी, काय लिहिता? पोवाडा. शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहितोय. मी समईत तेल घातलं, वात मोठी केली. ज्योतिराव लिहित होते. त्यांच्यापाशी जाऊन थांबले. ते लिहिण्यात मग्न होते. मी त्यांची लिहिलेली शब्दरचना वाचू लागले. कुळवाडी भूषण पवाडा गातो भोसल्याचा, छत्रपती शिवाजीचा. लंगोट्यास देई जानवी पोशिंदा कुणब्यांचा, काळ तो असे यवनांचा. शिवाजीचा पिता शहाजी पुत्र मालोजीचा, असे तो डौल जहागिरीचा. पंधराशे एकोणपन्नास साल फळले, जुन्नर ते उदयासी आले. शिवनेरी किल्ल्यामध्ये बाळ शिवाजी जन्मले, जिजाबाईस रत्न सापडले.